नमस्कार. आज आपण भोसे गावामध्ये रमेश केशव वाघमारे यांच्या केळीच्या प्लॉटवर आलेलो आहे. मायक्रोसन बायोप्लांट्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड अ, ह्या प्लॉटवरती कंपनीचे सर्वेसर्वा हरिकृष्णा सर आज अ, भोसे गावामध्ये आलेले आहेत तेलंगणामधून खास प्लॉट व्हिजिट करण्यासाठी.
तारीख बी सांगा प्लॉटची. तेलंगणावरून.
तर अ, शेतकऱ्यांचा प्लॉट व्हिजिट करण्यासाठी हरिकृष्णा सरांचं भोश्यामध्ये आगमन झालेलं आहे. तर आपण त्यांचं हार्दिक स्वागत करूया की कंपनीचे सर्वेसर्वा खास बांधावरती आज प्लॉट व्हिजिटसाठी आलेले आहेत.
हार्दिक स्वागत.
तर अ, या प्लॉटसाठी आपण अ, शेतकऱ्याची ओळख करून घेऊया.
तारीख सांगा प्लॉटची.
सुरुवातीला शेतकऱ्याचं मनोगत. नमस्कार.
नमस्कार.
मायक्रोसन बायोप्लांट्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला तुमची स्वतःची ओळख सांगा, पूर्ण नाव, पत्ता.
रमेश केशव वाघमारे.
इकडे म्हणून सांगा.
रमेश, मुक्काम पोस्ट भोसे.
केशव वाघमारे. बोशी. मुक्काम पोस्ट.
अ, ही लागवड कधीची तारीख आहे?
किती तारखेची आहे?
अठ्ठावीस फेब्रुवारीचे.
अठ्ठावीस फेब्रुवारीची तारीख आहे.
अठ्ठावीस फेब्रुवारी. अठ्ठावीस फेब्रुवारी.
हां.
अ, आज अठ्ठावीस फेब्रुवारीची तारीख आहे. आज जवळपास किती महिने झाले ह्या प्लॉटसाठी?
ह्या प्लॉटसाठी झाली की आता आठ सात महिने, म्हणजे आठ महिने होत आलेच.
सात महिने वीस दिवस.
सात महिने वीस दिवस झाले या
वीस दिवस पूर्ण झालेले आहेत.
वीस दिवस झाले.
प्लॉटसाठी.
हां हां.
तर अ, सात महिने वीस दिवसामध्ये अ, फण्यामधलं अंतर खूप चांगलं आहे मित्रांनो, लेंथ चांगली आली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं विशेष सांगायचं म्हटलं तर जवळपास अकरा ते बारा फण्या पडलेल्या आहेत. फण्यातलं अंतर पण खूप जबरदस्त आहे.
केळांची संख्या पण जादा आहे वरच्या फणीमध्ये आणि खालच्या फणीमध्ये.
केळांची संख्या बघू शकता, वरच्या फणीमध्ये जवळपास तीस ते तेहतीस केळांची संख्या आहे.
तीस ते बत्तीस आणि खालच्या मध्ये म्हणजे अठरा ते एकोणीस.
खूप जबरदस्त प्लॉट आहे. आणि बुंद्याचा विचार केला तर आज जवळपास अ, दादा हा बुंदा किती, अ, तीन फुटाचा बुंदा आहे मित्रांनो.
तीन फुटाचा, छत्तीस इंच.
अडतीस चाळीस गेला का?
हां.
हा बुंदा अडोतीस चाळीस इंची बुंदा आहे जवळपास. हा तीन फुटाचा बुंदा झालेला आहे. आज फील्ड व्हिजिटसाठी तेलंगणामधून सर आलेले आहेत.
तेलंगणावर
सरांचं पण अ, आम्ही स्वागत करतो. हा खूप जबरदस्त प्लॉट आहे आणि ह्या व्हरायटीबद्दल ह्या व्हरायटीबद्दल तुम्ही खुश आहात का?
एक एक नंबर खुश.
आज जे मार्केटमध्ये बहुत भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत,
कंपनी आहेत.
हां हो.
परंतु ह्या व्हरायटीमध्ये तुम्हाला असं काय वेगळं वाटतंय?
मला हीच वरायटी वाटते आता.
हो, आणि फण्यातलं अंतर पण खूप चांगलं आहे.
तर पण भरपूर खूप चांगलं.
तर अ, मित्रांनो,
सरांनी दोन मिनिटं मला
आज ह्या प्लॉटवरती सर आलेले आहेत. सरांचं पण आपण दोन मिनिटाचं मनोगत घेऊया. सर बोलिये.
हम्म, नमस्ते, मैं हरिकृष्णा बोल रहा हूँ, माइक्रोसन का एमडी. इधर आज अ, खरकम में फील्ड विजिट के लिए आया. विजय शिंदे आने के लिए बुलाया, हमने आया. ये फील्ड देखने के बाद बहुत खुश लगा है. फार्मर बहुत मेहनत किया है, फील्ड अच्छे मेंटेन किया, यील्डिंग भी बहुत बढ़िया आया है. नंबर वन एक्सपोर्ट क्वालिटी का फ्रूट है, फ्रूट केयर भी कर रहा अच्छा. फिंगर गैप है, हैंड टू हैंड गैप है, फिंगर नंबर ऑफ फिंगर्स है, नंबर वन क्वालिटी है. अच्छा किया आपको, बहुत बहुत अच्छा किया.
हातात द्या किंवा
ठीक आहे, कंपनीला शेतकऱ्यांनी मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
त्यांचं सर्वांचे धन्यवाद. सर आले
सर्व.
आभार आहे.
त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
आभार आहे.